नमस्कार, मी मनोहर पवार, टीव्ही वन मराठीमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जत जिल्हा सांगली येथील पंचायत समितीकडे लिपिक वर्गीय कर्मचारी संघटनेचे सांगली जिल्हा उपाध्यक्ष माननीय आर डी कांबळे यांचा कोरोनावर विजय. जत पंचायत समितीकडील लिपिकवर्गीय कर्मचारी संघटनेचे सांगली जिल्हा उपाध्यक्ष माननीय आर डी कांबळे हे कोविड एकोणीसवर मात करून दिनांक एकोणीस अकरा दोन हजार वीस रोजी जत पंचायत समिती कार्यालयामध्ये हजर झाले. या निमित्ताने त्यांचा पंचायत समितीचे अधिकारी व कर्मचारी यांच्या वतीने जंगी सत्कार करण्यात आला. यावेळी गट विकास अधिकारी माननीय अरविंद धरणगुत्तीकर यांच्या शुभ हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी आर पी आयचे सांगली जिल्हा अध्यक्ष माननीय संजय कांबळे, कर्मचारी संघटनेचे ज्येष्ठ नेते माननीय एम डी जेऊर, गट शिक्षणाधिकारी माननीय आर डी शिंदे, कर्मचारी संघटनेचे तालुका अध्यक्ष माननीय संतोष गरुड, अधीक्षक सौ सुषमा मदने, श्रीमती मिठारे, तसेच याप्रसंगी जत पंचायत समितीकडील सर्व विभागातील अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने यावेळी खास करून उपस्थित होते.
मॅडम असतील, पाटील मॅडम असतील, आमचे शिंदे साहेब असतील, रमेश कापसे असतील, बंडू रेडे असतील, चंदू कांबळे असतील, शिवा महादेव असतील, सगळ्या स्टाफनी मला जो धीर दिला तो लाख मोलाचा होता. आणि इथून पुढं मला तुमच्या कामाची संधी तुमच्या आशीर्वादाने मिळाली, परमेश्वराचा मी आभार मानतो. आणि मी काय जास्त भावनिक झालो, जास्त बोलत नाही, इथं मी थांबतोय. सगळ्यांचा आभार आहे माझं तुम्ही स्वागत केल्याबद्दल.
माझ्या अधिकारी खऱ्या अर्थानं हा कोविड होऊच नये म्हणून आपण सर्वजण गेली पाच सहा महिने काळजी घेतो. त्यातूनही शेवटच्या टप्प्यामध्ये अगदीच लॉकडाऊन संपला संपला असं जाहीर झाल्याबरोबर लोकांची गर्दी, त्यातच तुमच्या जत शहरामध्ये वाढती कोविडची रुग्णसंख्या, यामुळे तुमचा आमचा सर्वांचाच लोकांच्यामध्ये संपर्क वाढला. त्यामुळे मी कोविडग्रस्त चार पाच दिवस मी ॲडमिट होतो, त्याच्यानंतर आर डी झाली. तर बऱ्या बऱ्यापैकी कर्मचारी आमचे आजारी होते. जिल्हा परिषद तर जवळजवळ अठ्ठेचाळीस अधिकारी आजारी होते, सगळे एच ओ डी आजारी होते. या परिस्थितीमधून आपण सावरणं गरजेचं होतं, सगळ्यांना धीर देणं गरजेचं होतं. आपण यामध्ये सर्वांना धीर दिला. त्यामध्ये आर डीना पण मी बऱ्याच वेळा फोन केला, मी पण आजारी त्या काळामध्ये होतो, पण आर डीची थोडंसं एक कोविडचं जे प्रमाण होतं जास्त होतं, त्यामुळे त्यांना जास्त दिवस यामध्ये त्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करावं लागलं, घरामध्ये रेस्ट घ्यावं लागली जास्त वेळ. बरं असो, परंतु या आजारातून तात्काळ उपचार होणं गरजेचं असते, ते उपचार त्यांना झालेले आहेत. आणि सर्वच आमच्या कर्मचारी अधिकाऱ्यांना माझी विनंती आहे की आपण थोडंसं कोविड संपला असं त्या देशामध्ये नाही आहे, जगामध्ये नाही आहे. आपलं अजून इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा अशीच काळजी जवळ डिसेंबर जानेवारी मला वाटते मार्च उजाडेल. आत्ता सध्या अमेरिकेमध्ये जास्त त्याचं प्रमाण वाढलेलं आहे आणि काही तज्ज्ञांच्या मते आपल्याकडे जानेवारीमध्ये दुसरी लाट येण्याची शक्यता अशी पण भीती वर्तवली जाते. तर काही असो, जसं आपण गेल्या <clears throat> मार्चपासून आज अखेर जेवढ्या ताकदीनं ते कोविडला हद्दपार करण्यासाठी प्रयत्न करतो, यापुढेही आपण तेवढ्याच ताकदीनं आपल्या सगळ्या सहकाऱ्यांना मदत करणं अपेक्षित आहे, त्यांना मार्गदर्शन करणं गरजेचं आहे. आजही कोविड संपल्यामुळे बरेच लोक मास्क वापरायचे बंद झालेले आहेत, परंतु माझी विनंती आपल्या सर्वांना आहे की आपण मास्क वापरा, सोशल डिस्टन्सिंग ठेवा आणि आर डी घेण्याचं कारण नाही. जगामध्ये सगळ्या टेक्नॉलॉजी आज आहे, आपण त्यातनं कुठल्याही आजारावर मात करू शकतो. इकडे इतकी टेक्नॉलॉजी, फक्त आजार झाल्या झाल्या आपण तिथं अप्रोच होणं गरजेचं आहे. तसं तुम्ही मी सात फोनवर तुम्हाला सांगितलं, त्यामुळे तुम्ही तसं अप्रोच झाला. मी म्हटलं तर कोल्हापूरला या, कुठे या, आपण तशी व्यवस्था करू. पण इथं व्यवस्था झाल्यामुळं भरपूर सांगितलं की आमची व्यवस्था झाली, काही दुसरीकडे जायची गरज नाही. असंच एकमेकाला सहकार्य सगळ्यांनी पुढच्या काळामध्ये करूया, कोविड हद्दपार करूया. येणारे दिवस त्या आजाराच्या दृष्टीने अत्यंत मी आपल्याला भीती घालत नाही, पण काळजी घेणं तेवढं सगळ्यांना गरजेचं आहे. मी परत आरडीचं आपल्या सर्वांच्या वतीनं मनापासून स्वागत करतो आणि मी सांगितलं होतं त्यांना लवकर हा हजर व्हा, म्हणजे माणसात राहिला की थोडा आजार पण कमी होतो. ते म्हणले आता दिवाळी आहे, लवकर दिवाळी झाल्यानंतरच हजर होतो. ठीक आहे, तुमच्या इच्छेप्रमाणे करा. अशा पद्धतीने.